त्यांना काहीतरी पंचायत जागा आणि दोन दोन तीन तीन गुंठे जागा भेटली असं काहीतरी त्यांचं.
हां.
आमची तीन एकर जमीन गेली
हां.
तुमची स्वतःची?
स्वतःची आम्हाला मिळाली तर अडीच एकर
हां.
अडीच एकर.
हां.
म्हणजे आ- अर्धा एकर घाटाच पैसे वगैरे म्हणजे आता आम्ही दीड एकरचं पैसे घेतलं आणि एक एकर जमीन घेतली कसे ड- डबल पैसे मिळायला पाहिजेत कारण का जमीन अं, कमीत कमी पाच ते सहा गुंठमध्ये आमचं परडं घर असताना
अर्धा एकर. पैसे घेतले. हम्म, बरोबर.
होय.
तुम्ही फक्त घराचे एक लाख तीस हजार रुपये दिला
बाकी तर थोडे आपल्याला गावकरी भेटल्या जाऊन जरा त्यांना बिना विचारूया म्हणजे काय काय विषय आहे कसं कसं बांधलंय काय काय झालंय. बघूया तिने जर सांगतो म्हणले व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दाखवूच बाकी काहीच नाही. चला भेटूया मामांना चला. आता आपण आहे बरोबर खालून तुम्हाला दाखवलं बघा पाणी जिथं येते ते आता वरत्या बरोबर. ही जी बघायला की नाही ही असं पाणी पाणी जाऊन जाऊन खाली तिथे की नाही वॉटरफॉलचं रूपांतर झालंय. तर आता हा हे पाठी बघायला की नाही ह्यो आहे डॅम.
मागं मला
या साईडला पाणी आहे आणि हे बरोबर त्या डॅमच्या खालून असं हे पाणी इथून यांनी बाहेर काढलंय. तर ते कसं काढलंय काय टेक्नॉलॉजी हे काय माहीत नाही. त्याचं आपण बघू पुढे मामा म्हणा सांगितलं तर बघूया. चला.
निम्मं काम बाकी होतं मग यंदा हे पिचिंग ह्या बाजूचं करून घेतलं आम्ही आणि परत तिकडं त्या बाजूचं सांडव्यातलं काम चालू होतं सांडव्यातलं ते कॉन्क्रीटचं आणि ते अं, थर चढवायचे वरती
हां. हां. हां, हां. हां. हं, हं. म्हणजे तसं बघायला गेलं तर 25 वर्ष अगोदर बांधकाम सुरू केलंय.
यंदा हो
तर संपलंय आता 3 वर्ष अगोदर.
अजून पण सफाई नाही
हां.
अजून कुठलं काम करायचं आहे?
अजून पिचिंग करायचं बाकी आहे हे सगळं हे बांधकाम बाकीच आहे
हां, हां.
हा.
अजून हे बांधकाम आहे ते तिकडून बांधकाम आहे हे असं पूर्ण करत करत ते आता असं करून ते बाहेर पडून जाणार ते म्हणजे रस्ता ठेवलेला आहे अजून पिचिंगचं काम बाकी आहे आणि त्या बाजूला सांडव्याचं काम बाकी आहे मग आता ती पहिले तीन अं, तीन टप्पे चढवले होते आता परत अं, चार टप्पे चढवले म्हणजे एकूण अं, पाच टप्पे झाले
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. हां, हां. हं.
पाच
5% हां, हां.
हम्म. तीन अं, तीन तीन पाच टप्पे झाले तरी पहिले दोन होते ना
हां, हां.
दोन.
आता
आणि ते
आणि हे हे पाणी ते धरणाच असते काय काय ते?
हे पाणी धरणाचं हे आता पावसात जास्त सोडतात पाणी
म्हणजे पूर्ण भरल्यावर खाली येतंय का कसं?
पायपा लावून काढला असणार ते.
त्याला हॉल सिस्टम आहे हॉल सिस्टम आहे ते बंद चालू करायचं वरती आपल्या बिल्डिंग
ऑल सिस्टम आहे. बंद चालू करायचं सिस्टम वरती आहे काय?
हां, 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 हां. ते ना मी अजून एक विषय ऐकलेला हो.
कर्नाटकात गेली
जमिनी बिमणी गेलात म्हणा चापोड्याच्या लोकांचं, जीवच्या लोकांची ते.
जमिनी भरपूर गेल्या ती जमिनी बरेच गेल्या ते जमिनी त्या मानाने काय पुनर्वसन करा मिळ मिळ- हो
हां. हां. हे मिळाले नाही, मोबदला मिळाला नाही.
ते आता परोलीचं झालं बघा पारपोलीचं. ते सुद्धा माझे आमचे मित्र आहे तिकडे.
पारपोलीचं झालंय बघा हो.
तिकडचा बी आम्ही व्हिडिओ करू केलो सगळं.
हा.
त्यांना काहीतरी पंचायत जागा आणि दोन दोन तीन तीन मोठी जागा भेटली असं काहीतरी तुमचं.
हां, कुठे मिळालं हो म्हणून म्हटलं इथं पण तसा मी काहीतरी विषय ऐकलेला म्हटलं.
म्हणलं तुमचं बी हे जरा
आमची जशी तीन तीन म्हणजे साधंच एक उदाहरण धरा आमची तीन एकर जमीन गेली
हां.
तुमची स्वतःची?
स्वतःची आम्हाला मिळाली तर अडीच एकर
हां.
अडीच एकर.
हां.
म्हणजे आ- अर्धा एकर घाटाच की
अर्धा एकर.
घाटाच पडलाय का तुम्हाला?
आणि पैसे बिशे काय त्यापटनं
पैसे वगैरे म्हणजे आता आम्ही म- दीड एकरचं पैसे घेतलं आणि एक एकर जमीन घेतली असं झालं.
पैसे घेतले. जमीन असं झालं.
असं गेलं व्हय?
हम्म. म्हणजे काही जमिनी आता शिल्लक नाहीतच म्हणतात तर ते त्यांनी ते अं, हे काढलं पैसे द्यायचं ते नियम काढला
नाही हम्म. हां.
बरं मग ती मोबदल्यात मिळाली ती जमीन आहे का चांगली?
अं, आहे ती बऱ्यापैकी आहे आहे ती पण
टिकाऊ आहे ना?
हा हा.
बऱ्यापैकी.
तर माझ्या पण एक मित्राचं झालं तसं.
हम्म.
तर त्यांनी मिळाली ती द- अशी खडकाळ जमीन मिळाली.
मग नंतर नंतर खडकाळच मिळायला लागली. मग नंतर मग आम्ही ते बंदच केलं.
हा.
हा हा.
आणि घरांचे सगळे झाले ते काय ते पैसे त्या हिशोबाने काय घरांचे मिळाले नाही.
हम्म.
अं, कसे डबल पैसे मिळायला पाहिजेत. कारण काय जमीन अं, कमीत कमी पाच ते सहा गुंठ मध्ये आमचं परडं घर असताना
हम्म बरोबर.
होय.
तुम्ही फक्त घराचे एक लाख तीस हजार रुपये दिला फक्त तेवढेच
हा. हा.
हम्म.
म्हणजे कमीत कमी.
हा.
मग ते जमीन जर आम्हाला एक गुंठ घ्यायला गेली तर आता रेटने जर त्या काढायला गेलं
होय.
हम्म.
त्या भावाने काढायला गेलं तर तसं हे आम्हाला ला लाखान गुंठा मिळ-
हा.
मिळालं.
मिळेल म्हणजे विकत घ्यायला गेली तर आम्ही.
तर मामांचे इंटरव्ह्यू प्रमाणे जर तुम्हाला कळलं असं थोडंफार तर नसेल कळलं तर मी सांगतो. त्यांचा विषय असा झाला की त्यांची गेली तीन एकर जमीन आणि त्यांना मिळाली त्यासाठी दीड एकर जमीन त्यांना मिळाली. आणि त्याने काय केलं की त्यांच्या ते अर्धा एकर जमीन काही विकली आणि काहीतरी पैसे घेतले आणि असं जमीन त्यांचा काय विषय आला. म्हणजे जेवढी जमीन गेली तेवढा त्यांना मोबदला ते मिळाली असं का- काकांचं म्हणणं होतं. आणि विषय असा आहे की पूर्ण एरिया आहे पूर्ण घसरट बिसरट आहे पूर्ण, त्यामुळे येताना बाबा शूज बीज अं, घाला जर तुम्ही येत असेल तर इकडे. तर आता धबधब्यात थोडे क्लिप्स घेऊया खाली जाणार रिस्क वाटायला लागले. आणि बाकी मग अं, सांडी बिंडी बघून काय असेल ते पुढचा विषय करूया. चला.